दिलेली आहे तो प्रसाद घरी गेल्यानंतर गोड करून खायचा.
मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पुणेकरांनी पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात मोठ्या संख्येने गर्दी केलेली पाहायला मिळते.
त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना वाहिलेले फुलं काढून घ्या, ते फुलं घरी चांगल्या ठिकाणी विसर्जन करा, त्या सहकार्य करा, अभिषेक झाला नंतर नंतर बाहेर या.
लाखो भाविकांनी आज सकाळपासूनच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय आणि आता नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती केलेली पाहायला मिळते. पहाटे चार वाजल्यापासून या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीमध्ये अशाच प्रकारे भाविकांची जी गर्दी आहे ती पाहायला मिळते.
बऱ्याच लोक वेटिंगला थांबलेले आहेत.
खरं तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे पुणेकरांचं एक श्रद्धास्थान मानलं जातं.
चला मोना गुरुजी, गुरुजी, चला एक साईडनी सगळ्यांनी सहकार्य करा.
देशभरातून जे नागरिक आहेत ते या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला येतात आणि त्यामुळेच पुणेकर देखील नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती या मंदिराच्या इथे येऊन दर्शन घेतात आणि करतात.
चला फोटोग्राफर मीडियावाले सहकार्य करा.
आता जर पाहिलं तर गुढीपाडव्यासाठी यांनी या ठिकाणी सुंदर अशी फुलांची आरास केलेली आहे. संपूर्ण गणपतीचं जे मंदिर आहे तो परिसर फुलांच्या सजावटीने जो आहे तो नाहून निघालेला पाहायला मिळतो. लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आता पण जे आहेत ते दर्शनासाठी आलेले पाहायला मिळतात. सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर आरती असेल, विविध पूजा असतील त्या मंदिरात सुरू आहेत आणि अशा प्रकारची जी गर्दी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. नवीन संकल्प नवीन वर्षाचे जे आहेत ते करण्यासाठी आणि ते संपूर्ण संकल्प पूर्ण व्हावेत यासाठी बाप्पाचं दर्शन घेत आता पुणेकरांनी जे आहे ती नवीन वर्षाला सुरुवात केलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात जे भाविक आहेत त्यांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आणि अशाच प्रकारची गर्दी जी आहे ती संध्याकाळपर्यंत या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या परिसरात पाहायला मिळेल. मोना येनपुरे, civic mirror.